नमस्कार, माझं नाव Pawar Sharad, Sai Horizon Food Management Private Limited core committee member. अ, आज आपण अ, शोभानगर, अ, तालुका शेवगाव, जिल्हा नगर या गावामध्ये आलेलो आहोत. तर आपण आठ दिवसापूर्वी अ, इथे एक अ, Sai Horizon कंपनीची मॅट दिलेली होती. त्या मॅटचा वगैरे फायदा अ, अ, खूप जबरदस्त झालेला आहे. तर आपण त्यांच्याच अ, म, तोंडातून ऐकून घेऊयात की त्या मॅटचा किती फायदा झाला, अगोदर वापरण्या अगोदर अ, काय त्रास होता आणि वापरल्यानंतर अ, किती फायदा झाला. तर नमस्कार काका.
नमस्कार,
अ, काका तुमचं पूर्ण नाव सांगा.
माझं नाव रघुनाथ विष्णू सोले.
हां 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 ओके.
तर ही माझी मुलगी आहे अ, ईश्वरी. तर हिचं वय आता दोन वर्षे. तर अ, हिला आठ दिवसापूर्वी आम्ही ही मॅट अ, वापरली.
येस.
तर याचा फायदा असा आहे की ही मॅट वापरल्यानंतर तिला पहिलं बसता येत नव्हतं.
बसता येत नव्हतं. हं.
हा, असं धरून बसावं लागत होतं.
हां
परंतु आता ह्या आठ दिवसात एवढा फरक आहे या मुलीला की ही मुलगी आज मोकळी सोडली तरी ती शांत बसते पाच मिनटं.
हां हं, हं.
तिला म्हणजे तिच्या शरीरात अ, पहिले चंचलपणा आहे, परंतु आता शांत झाली त्यामुळे, आणि ती आता व्यवस्थित असं बसू शकते.
हां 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 या हां
उभा केली तर उभा राहते किंवा खेळायला तिला खूप फरक झाला.
हां हां
आणि अ, तिच्या आतमध्ये एवढी ॲक्टिव्हिटी आलेली आहे की ती आता सहज बसू शकते अशी मोकळी सोडायला.
हं. म्हणजे अगोदर असं बसल्यानंतर असं बॅलन्स व्हायचं नाही.
हा, बॅलन्स वगैरे ती काही धरत नव्हती, म्हणजे तिला असा हात कायम ठेवावा लागत होता बॅलन्स धरण्यासाठी.
हां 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 हां
पण आता ही मॅट वापरली जसे ते आठ दिवस झालेत आता, पण एवढा फरक आहे की ती आठ दिवसातच एवढी क्लिअर झाली.
हां हां
तर इथून पुढे त्याचा फ- परिणाम खूप, रिझल्ट याचा फास्ट आहे.
हं, हं.
म्हणून ही मॅट एक अशी मॅट आहे का ज्याने कित्येक रोगाचे आजार होते.
हां हां
पत्नीचं सुद्धा तिच्या पायाला, हा, त्यांनी पण वापरली.
काकूनी पण वापरली का?
तर त्यांच्या पायाला सकाळी उठल्यानंतर मुंग्या वगैरे यायचं किंवा जडपणा होता, तो जडपणा आता नाहीसा झाला.
हां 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 हं. आता काकूंच्या थोडं काकूंना विचारू. काकू, तुम्हाला तुम्ही मॅट वापरली, आता मुलीला घेतली होती आपण, आणि तुम्ही पण वापरली ती मॅट, तर तुम्हाला काय अनुभव आला?
थोडेसे म्हणजे सकाळी उठल्याबरोबर पाय असे जड पडल्यासारखे होते, आता होत नाहीत तसे.
हां अच्छा,
एकदम असं फ्रेश वाटतं उठल्याबरोबर.
फ्रेश वाटतं. हातपाय जड पडत होते ते आज पडत नाहीत.
हम्म, नाही पडत.
आणि मुलीचं वगैरे बॅलन्स अनबॅलन्स होत होतं ते बॅलन्स व्हायचं, आता आता अशी बसू शकते, बसते आता.
हा, ती अशी पूर्णपणे मोकळी बसती, पाच मिनिटं तरी बसती.
आता आठ दिवसच झालेत, आठ दिवसामध्ये एवढा फ- फरक जाणवतोय.
हो
तर आता तुम्हाला ही मॅट भरपूर दिवस वापरायची अजून, ठीक आहे ना?
हो.
तर आता हे लोकांना काय सजेशन करताल, आठ दिवसात एवढा फरक पडला तर?
लोकांना याचं सजेशन असं आहे सर, की ही मॅट हे तुम्हाला कित्येक रोगापासून मु- मुक्तता देण्यासारखी आहे.
हा हा हा
त्यामुळे ही मॅट जर प्रत्येक घरात जर असली तर याचा फायदा असा आहे का वे- म्हणजे वयस्कर माणसांना तर खूप त्या उपयोगी आहे आणि प्रत्येक व्यक्तीला गरज आहे ज्याला म्हणजे काही ना काही व्याधी आहेत.
हा हा हे प्रत्येक व्यक्तीला गरज आहे. हा आता ही दुसरी एक ऑर्डर दिली तुम्ही, ती कोणासाठी?
आम्ही आता हे आमच्या पाहुण्यासाठी ऑर्डर केलेली आहे, सासरवाडीचे, तर त्यांच्यासाठी ऑर्डर केलेली आहे.
पाहुण्यांसाठी ऑर्डर केलेली का? ओके ओके. आता जे कंपनीचे C M D Sunil Kharde sir, त्यांचे काय धन्यवाद देताल तुम्ही? अं, काय एक कमी वयामध्येच एवढं थोडंसं काही ना काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होतोय है ना?
तर सुनील सरांना असं एक हे पुण्याचं काम आहे आणि ह्या कामामध्ये त्यांनी म्हणजे हे त्यांचा लय मोठा वाटा आहे या रोगापासून, कारण आज.
हां हां येस.